फळबाग होते ती पण केशरची, माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. नंतर साहेबांनी सांगितलं आता या औसा तालुक्यातलं मी राहतोय पुण्यामध्ये, स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय. अशी एकही लायब्ररी नाही की त्या लायब्ररीमध्ये साहेबांचं नाव नाही. तुम्हाला काही अडचण होत्या अभिमन्यू साहेबाला भेटा, अभिमन्यू साहेबाला. आणि ती सत्ताधारी असो, विरोधक असो, कोणताही पक्ष सत्तेत असो, 288 आमदारापेक्षा पैकी एक असा आमदार आहे की तो आवाज उठवणार म्हणजे उठवणार. आणि 8 दिवसावर आलेला पेपर MPSCचा तो 25 ऑगस्टला मी जवळजवळ 60,000 मराठा विद्यार्थ्याचं त्यांनी हे केलं की म्हणजे ती एंट्री करण्यासाठी लिंक ओपन होत नव्हती की ज्यावेळेस निवडणूक अधिकारी सगळे कामाला लागले, कास्टचा विषय नको, काही नको, सगळे विद्यार्थी टेन्शनमध्ये साहेबाकडे गेले, भेटले साहेबांना. साहेबांना तुम्ही फक्त अभ्यास करा, मी बघून घेतो काय बघायचं ते. लगेच साहेबाची संध्याकाळी साहेबाबरोबर एक फोटो टाकला, असा असा माझा विषय झाला, सचिवांना बोललोय, त्या मॅडमला बोललोय, सगळं झालं. दुपारी संध्याकाळी नोटिफिकेशन आलं 4 वाजता, सगळे पूर्ण विद्यार्थी म्हणजे टेन्शन फ्री. 2,17,000 विद्यार्थ्यापैकी फक्त 8,000 विद्यार्थी ही मराठा असे होते की ती कास्ट चेंज झाल्यामुळे SEBCत गेले. पण काही जण पुन्हा काय झालं, कुणबी नोंदी सापडले, हे सापडले, त्यांना परत OBCत जायचं होतं. जी ओपन होते त्यांना परत, कारण EWS किंवा SEBC हे दोनच ऑप्शन राहतात, दोन्हीपैकी एक घेऊ शकतो. मग EWS तर आता नाही आपल्याला, कारण SEBC भेटले. त्यात जाण्यासाठी साहेबाचे अतोनात प्रयत्न आहेत. आणि MPSC descriptive pattern मी एक हा किस्सा सांगू इच्छितो. आम्ही बालगंधर्वला बसलो होतो, 3 दिवस होतो आम्ही, बरोबर आहे. 10 वाजता आम्ही जायचो, म्हटलं चला आता आपलं काही तिथं ठाण लागत नाही, काही नाही, पोरं सगळे उपाशी तपाशी बसलेले. 10 वाजता साहेबांची एक पोस्ट आली, मी येतोय पुण्याला. आम्ही पहाटे 4 वाजता साहेब तिथं बसलो होतो. आमदार साहेब इथून बसले 10 वाजता, पहाटे 4 वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे उपस्थित होते. तो प्रश्न मार्गी लावला आणि तिथून म्हणजे तुम्ही आता अभ्यास करा, 2 वर्ष तुम्हाला वाढवून दिलेला आहे, तो पॅटर्न 2025 पर्यंत लागू होणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा अभिमान आहे. आधी आम्हाला ओळखले जायचे की तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले बरेच मुलं येतात तिथं, कुठलाही लातूरचा औषध, अरे तुमच्याकडे भूकंप झाला, हे झालं. पण आता तसं नाही, कुठल्याही औषध, अरे तुमच्या अभिमन्यू साहेब असे, तुमच्या अभिमन्यू तसे, का आम्हाला वर भरून येतो साहेब, अभिमान वाटतो, खरंच अभिमान वाटतो की तुम्ही साहेबाच्या गावचे असं करा, तसं करा, हे करा, तुम्हाला साहेब लगेच भारी. म्हणजे आधी त्या नावानं ओळखलं जायचं, आता साहेबांमुळे आम्हाला ओळख मिळते किंवा मान सन्मान सुद्धा मिळतो.